नमस्कार शेतकरी बांधवांनो, Mahiti Sevaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सौर ऊर्जेचे महत्त्व लक्षात घेऊन राज्य शासनाकडून महाराष्ट्रात सन 2015 पासून सौर कृषी पंपाच्या विविध योजना राबवण्यात येत आहेत. यापूर्वी अटल सौर कृषी पंप योजना, मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना राबवण्यात आली होती. तसेच सद्यस्थितीत प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सौर कृषी पंप स्थापित करण्यात येत आहेत. राज्यात 9 सप्टेंबर 2024 पर्यंत 2,63,156 सौर कृषी पंप बसवण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना या सौर ऊर्जेचा मिळालेला लाभ तसेच सौर कृषी पंपाबाबत शेतकऱ्यांचा प्रतिसाद लक्षात घेऊन राज्य शासनाने मागेल त्याला सौर कृषी पंप योजना जाहीर केली आहे. आज आपण मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे उद्दिष्टे, लाभार्थी निवडीचे निकष, सौर कृषी पंपाच्या नवीन पोर्टलवर अर्ज कसा करावा आणि योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्र या चारही मुद्द्यांची सविस्तर मुद्देसूद माहिती बघणार आहोत. माहिती खूप महत्त्वाची असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि तुम्हाला माहिती आवडली तर आपल्या या Mahiti Seva चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्य सरकारच्या सन 2024च्या अर्थसंकल्पात मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. या अंतर्गत राज्यातील जवळपास 8 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना solar pump देण्याचे उद्दिष्ट राज्य शासनाच्या माध्यमातून ठेवण्यात आले आहे. याआधी pm kusum योजनेअंतर्गत ही योजना राबवली जात होती. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून सौर पंपांची मागणी होती. ज्या शेतकऱ्यांकडे शाश्वत जलस्रोत आहे व ज्या शेतकऱ्यांकडे शेतीच्या सिंचनाकरिता पारंपरिक पद्धतीने वीज पुरवठा नाही, अशा शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यात सौर कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहेत. महावितरणाकडे पैसे भरून प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. प्रथम मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची उद्दिष्टे बघू. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून मिळणार सौर कृषी पॅनल व कृषी पंपाचा पूर्ण संच. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा 5%, उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान. जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HPचे पंप, 5 वर्षाची दुरुस्ती हमी, इन्शुरन्ससह, वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता नाही, सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची लाभार्थी निवडीचे निकष काय असणार आहे? 2.5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 3 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप, 2.5 एकर ते 5 एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास 5 अश्वशक्ती क्षमतेचा, 5 एकरावरील शेतजमीनधारक शेतकऱ्यास 7.5 अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेचे सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुनय राहील. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल याचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरीसुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणाद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधारण कामाच्या पाणी जिरवण्याच्या पाण्यासाठ्यामधून पाणी उपसासाठी सदर पंप वापरता येणार नाही. अटल सौर कृषी पंप योजना 1, अटल कृषी पंप योजना 2 व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनांचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानाअंतर्गत लाभास पात्र असतील.
मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी नवीन पोर्टलवर शेतकऱ्यांनी अर्ज कसा करावा? या योजनेअंतर्गत नवीन सौर कृषी पंप मिळविण्याकरता महावितरणातर्फे स्वतंत्र वेब पोर्टल तयार करण्यात आलं आहे. वेब पोर्टलवरून किंवा स्क्रीनवर दिसणाऱ्या लिंकवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे तेथे जाऊन अर्जदारास A1 अर्ज ऑनलाईन भरावायचा आहे. सदर अर्ज अगदी साधा व सोपा असून अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे अपलोड करावायची आहे. मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी अर्ज करताना लागणारे आवश्यक कागदपत्रे: 7/12 उतारा, आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांसाठी. अर्जदार स्वतः जमिनीचा एकटा मालक नसेल तर इतर हिस्सेदारांच्या मालकांचा ना हरकत दाखला देणे बंधनकारक. पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागातर्फे ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक, ईमेल असल्यास. पाण्याची खोली व त्याची माहिती अर्जामध्ये भरणे आवश्यक आहे. मी आशा करतो की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची माहिती तुम्हाला समजली असेल. या योजनेच्या संदर्भात तुम्हाला काही अडचण असल्यास आम्हाला कमेंट्सद्वारे जरूर कळवावे. आम्ही नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या Mahiti Seva चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.